नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण गोडाऊनमध्ये आलेलो आहे गौरीचे मुखवटे आणि बॉडी घेण्यासाठी. तुम्हाला जर गौरीचे मुखवटे बॉडी पाहिजे असेल तर तुम्ही गोडाऊनला भेट देऊ शकतात. खूप सुंदर देखावे आहेत. हे कारखान्यात तयार झालेले देखावे मोठ्या मोठ्या मंडळांसाठी तयार केलेले आहेत. हे दत्तांचं डेकोरेशन किती सुंदर आहे बघा ना. मूर्ती, परत इथे मूषक उभे राहून नमस्कार करतात. हे पण मोठे डेकोरेशन आहे. हा कारखाना, इथे मोठ्या मोठ्या समया बनवलेल्या आहेत. इथे देवीची मूर्ती केलेली आहे तुळजाभवानीची. किती सुंदर आहे ना, वाव. इथे पण छोटीशी महालक्ष्मीची मूर्ती आहे. इथे साईडला हनुमानाची मूर्ती आहे. किती सुंदर आहे ना, तुम्ही पाहू शकतात. साईडच्या देखाव्यामध्ये दीपमाळ बनवलेली आहे आणि मध्ये देवीचा मुखवटा बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.